नमस्कार, स्वर साई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण अतिशय सुंदर असा एक अभंग पाहणार आहोत. जर तुम्हाला हा अभंग आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे बाळी. तुळशी हाराच्या माळा गळी, केशरी गंध शोभे बाळी. कानडा हरी लय बाई घाय गुणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. करकटेवरी ठेवून उभा, साद घाली ते चंद्रभागा. करकटेवरी ठेवून उभा, साद घाली ते चंद्रभागा. त्यांनी थाटला संसार पंढरीच्या राणी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. रुक्मिणीचा श्रीरंग, भक्तांचा तो पांडुरंग. रुक्मिणीचा श्रीरंग, भक्तांचा तो पांडुरंग. कीर्ती हरीची गाजे त्रिभुवनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, सावळा हरी रुक्मिणीच्या मनी ग, शोभतो तिला कुंकवाचा धनी ग. शोभतो तिला कुंकवाचा धनी ग.